तेव्हा आपल्या हॉस्पिटलमध्ये बालरोग तज्ञ नव्हते आणि जव्हारला कोणी यायलाही तयार नव्हतं. ती छावणी आपण डॉक्टर मराड सरांच्या भरोशावर, विश्वासावर आपण ती छावणी उभी केली आणि त्या ठिकाणी आलेले सर्व पेशंट हे आपण तिथे त्यांच्याकडे पाठवायचो आणि त्यांना चांगली चांगली सुविधा देऊन बरं करण्याचं काम जव्हार मोखाड्याच्या कुपोषित मुलांना हे मराड सरांनी केलेले. गेल्या अनेक वर्ष ते आपल्या संघटनेशी संबंधित आहे आणि ही एक खूप चांगली संधी मिळाली. मी याला संधी म्हणेन की त्यांचा सत्कार करण्याची संधी मिळत नव्हती आपल्याला. या मोर्चाच्या अनुषंगाने असं समजा की हा मोर्चा त्याच्याच करता काढला की मराड साहेबांचा सन्मान करण्याचा, सत्कार करण्याची संधी आपल्या संघटनेला मिळावी आणि ती या मोर्चाच्या निमित्ताने मिळालेली आहे. मी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश भाऊ आणि शब्द मशालचे संपादक श्री शरद पाटील साहेब यांना विनंती करेन की त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. किंमत ठेवतो आणि त्याबाबत त्याचं क्रेडिट त्यांना मिळालं पाहिजे, ही आपल्या संघटनेची पहिल्यापासूनची भूमिका राहिलेली. या जिल्ह्याचे आरोग्य विभागाचे प्रमुख माननीय मराड साहेब यांना मी विनंती करेन की एकूणच ह्या झालेल्या घटनेबद्दल आपण आम्हाला मार्गदर्शन करावं आणि मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर मराड, सध्या जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून पालघरला कार्यरत आहे. संघटनेचे उपस्थित सर्व पदाधिकारी, विजय भाऊ सोबत सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, सर्व उपस्थित संघटनेचे संबंधित जे आहेत मंडळी ते सर्व उपस्थित, शब्दमशालचे पाटील सर, तहसील वाडा PI साहेब, उपस्थित पत्रकार बंधू आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, एकंदरीतच जी आतमध्ये चर्चा झाली त्या अनुषंगाने एक मी सांगू इच्छितो की हे सर्व जे आहे, म्हणजे सरकारी दवाखाना असेल, तहसील कार्यालय असेल किंवा सर्व एकंदरीतच जी सर्व ऑफिसेस आहेत, सरकारी ऑफिसेस आहेत, ही सर्व आपल्याच मालकीची आहेत, जनतेच्या मालकीची आहेत. आणि आम्ही जे सर्व सरकारी अधिकारी आहोत ते आम्ही आपल्या सगळ्यांचे लोकसेवक आहोत. म्हणजे आपलं काम करणं, लोकांची सेवा करणं, लोकसेवक आहोत. तर हे एकंदरीतच अशा प्रकारे चर्चा झाली. आणि त्या दिवशी जो दुर्दैवी प्रकार झाला तसं ॲक्च्युली नको व्हायला पाहिजे होतं, कदाचित थोडंसं गैरसमजुतीने झालं असेल, परंतु एकंदरीतच तो त्या दिवशी जो प्रकार झाला तर त्या प्रकाराबद्दल एकंदरीतच आता जी चर्चा झाली तर तो जो गुन्हा दाखल केला तर त्या गुन्हा दाखल जो झालेला आहे तर तो गुन्हा दाखल ज्या संबंधित वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर हर्षदा पाटील, तर त्यांनी तो मागं घेण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि तसं त्यांनी अफिडेव्हिट लिहून ते कदाचित सोमवार मंगळवारपर्यंत ते लिहून देतील. तर अशा प्रकारे त्यांनी ते तयारी दर्शवलेली आहे. आणि एकंदरीतच जे दुर्दैवाने म्हणा किंवा गैरसमजुतीतून म्हणा किंवा रागाच्या भरात म्हणा किंवा काही अज्ञान असेल, कायद्याचं अज्ञान असेल त्या अनुषंगाने म्हणा, परंतु जो दाखल झालेला गुन्हा तो मागं घेण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. तर मी आपल्याला परत एकदा इथं सगळ्यांना विनंती करतो की परत एकदा जी सगळी जी सरकारी जी ऑफिसेस आहेत ती जनतेच्या मालकीची असून जे आपण अधिकारी आहोत हे लोकसेवक आहोत, एवढं मी इथं सांगू इच्छितो. आणि त्या अनुषंगाने आज जो माझा विजय भाऊ आणि आपण सगळीच मंडळी जो सत्कार केला त्याबद्दल मी विजय भाऊ धन्यवाद. आणि असंच आपलं सहकार्य राहू द्या, आम्हाला काम करण्याची संधी मिळू द्या आणि जास्तीत जास्त लोकांना सेवा मिळेल असेच आपण दोघांच्या सहकार्याने बघूया. Thank you.